तर खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं marathi kitchen with Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत पावसाळ्यामध्ये निरोगी राहण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टीची काळजी घेणे आवश्यक असते, कारण या काळामध्ये संसर्ग, सर्दी, खोकला, पचनाच्या तक्रारी आणि त्वचेच्या समस्या वाढू शकतात. पावसाळ्यामध्ये निरोगी राहण्यासाठी टिप्स. संतुलित आणि गरम अन्न खा. गरम, पचायला सोपे अन्न खा. उदाहरणार्थ मूग डाळ, भात, सूप, उपमा. ताजे अन्न खा. उरलेले शिळे अन्न टाळा. तळलेले, थंड किंवा रस्त्यावरचे अन्न खाऊ नका. साफ व उकळलेले पाणी प्या. पाणी उकळूनच किंवा फिल्टर करून प्या. बाहेरचे थंड पेय टाळा. ओले कपडे, ओले पाय ठेवू नका. पावसात भिजलात तर लगेच कोरडे कपडे घाला. पाय ओले राहिल्यास बुरशी, स्किन इन्फेक्शन होण्याचा धोका असतो.
स्वच्छता ठेवा. हात नेहमी साबणाने धुवा, विशेषतः जेवणापूर्वी. घरातले कोपरे, बाथरूम, सिंक स्वच्छ ठेवा. झोप आणि विश्रांती घ्या. रोगप्रतिकारशक्ती टिकवण्यासाठी झोप आवश्यक आहे. सहावी टीप आहे हर्बल काढा व आयुर्वेद. आल्याचा, तुळशीचा, लवंग, तूप टाकून काढा प्या. हळदीचं दूध रोगप्रतिकारशक्ती वाढवते. सातवी टीप आहे फळं आणि भाज्या नीट धुवून खा. खास करून पावसाळ्यामध्ये हिरव्या भाज्या, फळं नीट धुवून घ्याव्या. आंबट व कच्चे अन्न टाळा. डासांपासून संरक्षण. अंगाला नैसर्गिक डास प्रतिबंधक लावा.
पाण्याचे साठे टाळा. डासांचे प्रजनन या ठिकाणी जास्त होत असते. मच्छरदाणीचा वापर करा. सुरक्षित पादत्राणे घाला. चिखलांपासून बचावासाठी चांगल्या प्रकारची चप्पल, शूज वापरा. दहावी टीप आहे व्यायाम आणि योग. घरातच हलका व्यायाम, प्राणायाम, सूर्यनमस्कार सुरू ठेवा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा आणि अशाच नवीन किचन टिप्स, हेल्दी टिप्स बघण्याकरिता चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे पूर्णपणे फ्री आहे. वरील टिप्स तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या टिप्सचा नक्कीच फायदा होईल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, हसत राहा, आनंदी राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. Thank you so much for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Marathi Kitchen with Manisha.